कामती येथील पीर अल्लाउद्दीन बाबा यांचा उरूस दिनांक तीस मे व एकतीस मे रोजी होणार संपन्न. कामती बुद्रुक तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील सर्वधर्मीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अलाउद्दीन बाबा यांचा उरूस तीस मे व एकतीस मे रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षी बौद्ध पौर्णिमेनंतर येणाऱ्या गुरुवारी आणि शुक्रवारी आयोजित करण्यात येतो. पीर अलाउद्दीन बाबा हे हिंदू व मुस्लिम तसेच सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी दिनांक तीस मे रोजी गावातून संदल मिरवणूक आणि दिनांक एकतीस मे रोजी कामती गावची यात्रा व एक जून रोजी होणारे कुस्ती मैदान दिनांक दोन जून रोजी ठेवण्यात आले आहे. या कुस्ती निकाली पद्धतीच्या असल्याबाबतची माहिती पीर अलाउद्दीन बाबा यात्रा समितीचे अध्यक्ष अफसर मुजावर व सचिव समीर मुजावर यांनी दिली आहे. सदर उरूस यात्रेमध्ये कामती व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. पीर अलाउद्दीन बाबा यात्रेस खूप मोठी परंपरा असून संदल मिरवणुकीमध्ये सर्वधर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असतात. दिनांक तीस मे व एकतीस मे रोजी आयोजित उरुसामध्ये सहभागी होण्याचे आवाहन पीर अलाउद्दीन बाबा यात्रा समितीचे अध्यक्ष अफसर मुजावर व सचिव समीर मुजावर यांनी केले आहे.
माझे नाव सचिन बबरुवान ओहाळे, राहणार कामती बुद्रुक या गावचा ग्रामस्थ आहे. या गावचा पीर अलाउद्दीन बाबासाहेब यांचा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी अ, अ, दोन दिवस यात्रा चालते, तिसऱ्या दिवशी कुस्तीचं मैदान आहे. अ, सालाबादाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या उत्साहात हिंदू धर्मा हिंदू आणि मुस्लिम सर्व समाजातील अ, सर्व लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने हा स हा यात्रा साजरा करतात. यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता एक आदर्श घालून देण्याची पद्धत कामती या गावातून निर्माण केलेली आहे आणि ती परंपरा यापुढे अशीच कंटिन्यू चालू राहील.